खामगांव तालुक्यातील लोखंडा येथे वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा उत्तर जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे हे डॉक्टर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त लोखंडा येथे आले असता गावकऱ्यांनी त्यांचे ढोलताशे वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून त्यांचे मोठ्या उत्साहात गावकऱ्यांनी स्वागत केले व त्यांनी येणाऱ्या 28 ऑगस्ट रोजी खामगाव येथे आयोजित केलेल्या डॉक्टर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती महोत्सव पोस्टरचे प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी तथा कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, इकडे बघा.
जोगेंद्र भाऊ, जोगेंद्र भाऊ, ए जोगेंद्र, त्यात पुष्प घे. या आज या वर या, या वर या. याच्या काळजी मूर्ती भाऊ 56 सालची बनवली. हा, आहेत ना.
गरम तर चालू आहे.
हा, घरात झालं. या या सर.
सर, जुनी माणसं बघून घेतले.
या ते.
हो, कसं आहे ते याचे?
साहेब आले होते. या असं पूर्णच घे जरा.
हा, इथं झाड आहे.
या ताई, असं या तुम्ही. ताई, असं या ना. या इकडून सगळे इकडचे. तुम्ही असं या ना इकडून. हा, उद्या ना आता पाहिजे.
अरे भाऊ हे उत्तम मोठी आहे.
हे मग आपण 84 हे 58 मधलं पहिलं बुद्धविहार आहे ना. तर हे झाड साहेब माझ्या बाबा सचिव होते, हे साहेब झाड लावलं आहे 84 मध्ये. हे पिंपळाचं झाड आहे ना, बुलढाणा जिल्ह्यात पहिलं बुद्धविहार आहे. त्या टायमाला जुन्या लोकांना करून ठेवले 58 मध्ये. साहेब ज्या टायमात साहेब सगळ्यात पहिले आले ना, ते हे झाड माझ्या बाबा सचिव होते 84 साहेबाला.
चल या.
हे रेकॉर्ड आहे. हे जुने लोक होऊन गेले. एक एक रुपया
कुऱ्हाड्यावर स्लिप टाकला, कुऱ्हाड्यावर स्लिप टाकलाय.
रेकॉर्ड आहे की अठ्ठावन्न मधला पहिलं उद्यार कोणत्या लोखंडाचा.
फक्त त्याची ओळख करून द्या.
हे अपाप दुःख झाल्यामुळे, कारण प्रवीण भाऊ हा वयाने फार तारुण्य होता, पश्चात लहान लहान मुलं आहे, हे दुःख पचण्यासारखं नाही. म्हणून मी सर्वांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की आपल्या जागेवर उभं राहून सर्वांनी शेवटची या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. मी सर्वांना विनंती करतो, एक साथ सावधान.
टोपी काढावी.
साधू, साधू, साधू. सामूहिकरित्या सर्वांनी सरणाच्या गाथेने आपण या श्रद्धांजली तथा या आयोजन केलेल्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी सांगता समारोप या ठिकाणी सरणाच्या गाथेने करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सामूहिकरित्या सरणाचे ग्रहण करायचं आहे. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Tathagata भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
आणि सर्वांना विनंती आहे की 28 तारखेला होऊ घातलेल्या वामनदादा कर्डक जयंतीला आपण सर्वांनी खामगाव येथे सर्वांनी येण्याची कृपा करावी, ही कलावंतांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. कोरटकर स्मारक सकाळी 10 ते 7 वाजेपर्यंत कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत कलावंत त्या ठिकाणी येणार आहेत. तर संपूर्ण गावाला विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.